अगं बाई, कोणाचं?
हे देवा महाराजा, आज द्वारकामाई महिला लेझिम व झांज पथक हे रायगड येथे शिवराज्याभिषेक कार्यक्रमासाठी जात आहे महाराजा. आम्ही जसे सुखरूप जातोय तसे सुखरूप घरी परत येऊ देत महाराजा. आमच्या मागे काही इडापिडा असेल, कोणाची वाईट नजर असेल, तुझ्या पायाखाली दाबून ठेव रे महाराजा. आणि आम्ही जसे सुखरूप जातोय तसे सुखरूप घरी येऊ देत रे महाराजा. गणपती बाप्पा साईनाथ महाराज की जय.
मोरया.
Hello guys, so welcome back our YouTube channel. तर तुम्ही लोकांनी सगळं काही बघितलं असेल सुरुवातीचं की आम्ही कुठे चाललो आहे, काय चाललो आहे. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल, द्वारकामाई लेझिम व झांज पथक जात आहे रायगड येथे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त महाराजांच्या चरणी मानवंदना देण्यासाठी. सो गेल्या वर्षी पण आम्हाला आमंत्रण आलं होतं, बट आम्ही काही कारणास्तव जाऊ शकलो नाही. बट यावेळी आम्हाला जी संधी भेटली त्या संधीचं आम्ही सोनं केलेलं आहे. आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकतात पाठीमागे सगळे उभे आहेत. पेट्रोल पंपला आमची गाडी आहे, पेट्रोल भरत आहे. सो आता आम्ही इकडनं प्रवास सुरू करत आहे. सो एकंदरीत हा व्लॉग खूप छान आणि मस्त होणार आहे, कारण का उद्या आम्ही रायगडावरती असणार. उद्याची जी काही मजा मस्ती गोंधळ वगैरे, परत रायगड किल्ल्यावरचं जे काही सगळं काही राज्याभिषेक सोहळ्यानिमित्तचे कार्यक्रम वगैरे सगळे, त्यानंतर 20 तारखेला जो कार्यक्रम आहे शिवराज्याभिषेक सोहळ्याचा तो, सो या एकंदरीत गोष्टी तुम्हाला आमच्या व्लॉगमधून पाहायला भेटतील. त्यामुळे हा व्लॉग एंडपर्यंत पाहायला विसरू नका. आता ही लोकं सगळे फोटो वगैरे काढायला उभे आहेत आणि बघतायत की आम्हाला कधी घेणार आहे. हॅलो गाईज,
हाय.
दिसते दिसते आता दिसली. सो पाहत राहा.
Good morning guys. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि आम्ही फायनली पोचलेलो आहोत महाड येथील शिरवली गावात. तर आता इकडे आम्ही जाणार, फ्रेश वगैरे होणार आणि मग लगेच निघणार पुढील प्रवासासाठी.
अरे शेंगदाण्याबरोबर पोहे पण, हा एवढे पोहे कमी झाले.
आता मुद्दा हा आहे, पोहे झाले, चाय झाली, भांडी कोण घासणार?
काय?
मग
आम्ही भांडी घासून झालोय ऑलरेडी.
अजून टाइम असेल.
चला चला चला. सो गाईज, फायनली आता आम्ही आत्तेच्या घरी फ्रेश वगैरे होऊन, रेडी वगैरे होऊन पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. सो आता बसमध्ये बसणार, परत 1 ते 1.5 तासाचं ट्रॅव्हलिंग करणार आणि पोचणार रायगड येथे आणि मग तिकडनं परत गड चढायला सुरुवात करणार आणि मग पुढील प्रवास तुम्ही पाहतच राहा. फायनली आम्ही गडावर पोहोचलेलो आहोत. 3 तास प्रवास करून.
मजा घेत नाही. भरपूर दमलो बाबा.
तर राज्य स्थापना सुद्धा आमचीच असणार. शंभू महादेवाला रक्ताचा अभिषेक करून हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, हा संकल्प केला आणि 30 वर्ष आयात त्या संकल्पासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. आणि ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1596 ला याच पवित्र भूमीवरती सप्तगंगांचा अभिषेक करत.
गेले 2 ते 2.5 तास कंटिन्युअस तुफान पाऊस आहे, त्यासोबत वादळी वारे पण आहेत आणि त्या गोष्टी मला कॅप्चर करता आल्या नाही आहेत पावसामुळेच. आणि आम्ही टेंट बांधत होतो, बट हवेने आमचा टेंट पूर्ण उडून गेला आणि आता आम्ही लोकं आमचा जो कागद आहे, ताडपत्री आहे, ती पकडून आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केला आहे.
A few moments later.
The next day.
अरे, त्या साईडने घे वरनं, त्या साईडने घे वरनं.
A few moments later.
So guys, finally आम्ही लोक आता आमचा सगळा कार्यक्रम वगैरे संपवून गड उतार करत आहोत. अर्धे जण खाली गेले आहेत रोपवेला आणि आम्ही लोक आता सगळं आवरून वगैरे शेवटला आम्ही आता जात आहोत. सो पाहत राहा. हे गाईस, सो फायनली आम्ही काल रात्री एक 10:45 11च्या सुमारास घरी आलो. घरी आल्यानंतर सगळं सामान वगैरे सेटल करेपर्यंत आम्हाला जवळजवळ 12 12:30 तरी झाले. सो खूप लेट झाला होता म्हणून व्लॉग मी कंटिन्यू केला नाही. सो म्हटलं उद्या कंटिन्यू करूया आणि आता मी व्लॉग कंटिन्यू करतो आहे. सर्वप्रथम सॉरी टू से, कारण का मला ज्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायच्या होत्या त्या मी सगळ्या गोष्टी पोचवू शकलो नाही, कारण का मोठा प्रॉब्लेम असा झाला की पाऊस खूप होता गडावरती. सो त्यामुळे मला खूप काही गोष्टींना फेस करावं लागलं. ज्या दिवशी आम्ही 19ला पोचलो रायगड येथे, तेव्हा आम्हाला पहिलं कल्पना होती की तिकीट वगैरे सगळं भेटणार, बट यावर्षीची जी राज्याभिषेकची पूर्ण मॅनेजमेंट आणि ऑर्गनायझेशन पूर्ण गव्हर्नमेंटच्या अंडर गेल्यामुळे त्या लोकांनी तिकीट वगैरे सगळं बंद केलं होतं. बट खूप प्रयत्न केले आणि जवळजवळ 1.5 ते 2 तासानंतर आम्हाला फायनली सगळ्यांना रोपवेचे पासेस भेटले आणि त्या रोपवेमुळे आमचा जो काही प्रवास होता तो खूप मस्त आणि सुखाचा झाला आणि आम्ही लोक त्यामुळे एक चांगला आणि वेगळ्या प्रकारचा एक अनुभव घेऊ शकलो. आणि सगळं झाल्याच्यानंतर आम्ही गडावरती गेलो, जेवलो वगैरे आणि साधारण तरी एक 3:30-4 वाजले होते. मग आम्ही नगारखान्यामध्ये आम्ही पोचलो, तिकडे आम्ही सगळं सामान ठेवलं होतं आणि बाजारपेठेमध्ये आम्ही असंच फिरायला गेलो, कारण का आता एक रात्र काढायची आहे.
वस्ती काढायचं. तर आम्ही टेंट वगैरे बांधायच्या पूर्ण तयारीमध्ये गेलो होतो. सो आम्ही बाजारपेठेत गेलो, जागा वगैरे पण बघितली आणि लिटरली आम्ही लोकांनी पूर्ण टेंट वगैरे बांधला पण होता. जवळजवळ 50 to 60% आमचा टेंट बांधून झाला होता. बट एक काही तासानंतर जो पाऊस सुरू झाला, जो वादळी वारा सुरू झाला, त्यामुळे पूर्ण गोंधळ झाला आणि आम्ही जो टेंट बांधला होता तो लिटरली पूर्णपणे उडून गेला, पूर्ण निघाला. तुम्ही बघितलं असेल एका मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही लोक सगळं तो ताडपत्री घेऊन असे काळोखामध्ये बसलो आहे. कारण का तो एक मोमेंट होता तो खूप हॉरेबल होता, कारण का पाऊस एवढा येत होता, एवढा येत होता की प्रमाणाच्या बाहेर होता. बट आम्ही लोकांनी तो कसाबसा ताडपत्री जी होती ती कंट्रोल केली, कव्हर केली आणि आम्ही लोक तिथेच बसलो, कारण का दुसरा काहीच ऑप्शन नव्हता. पण नंतर आम्ही लोकांनी तो पूर्ण वाइंडअप करून आम्ही जिकडे नगारखान्यात थांबलो होतो तिकडेच गेलो आणि तिकडेच आम्ही वस्ती काढली. सो दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी 5ला उठलो, सगळे रेडी वगैरे झालो आणि पावसाने आमची साथ तेव्हा देखील सोडली नाही, तेव्हा देखील पाऊस कंटिन्युअस होता. मग आम्ही लोकांनी ठरवलं होतं की आता एवढा आलो आहे सो मागे हटायचं नाही, आपला परफॉर्मन्स, आपलं लेझिम इथे आपल्याला सादर करायचंच आहे. आणि खरोखरच लेडीज लोकांनी खूप जिद्द ठेवली आणि एक एक स्टंट्स वगैरे तुम्ही बघितले असेल, ते काहीच बघितलं नाही की किती पाऊस पडतो, किती चिखल आहे. बेधुंद होऊन त्या ठिकाणी मी जसं सादरीकरण करतो तसं सादरीकरण केलं आणि ओव्हरऑल खूप छान असा आमचा प्रोग्राम झाला. आम्हा लोकांना पण खूप मस्त मजा आली आणि एक वेगळा प्रकारचा एक अनुभव आम्हाला घेता आला. थोडक्यात सांगायचं झालं तर खरोखरच आम्ही एक स्वर्गसुखाचा प्रवास केला. तिकडचे वादळी वारे, पाऊस, धुकं एक मेमोरेबल होतं आणि खूप वाववाली मोमेंट होती. सो एकंदरीत आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. फक्त एवढंच की आम्हाला गड एक्सप्लोअर करायला भेटला नाही, ठीक आहे, बट ज्या गोष्टीसाठी आम्ही गेलो होतो ती गोष्ट आम्ही लोकांनी केली आणि आम्हा लोकांना एक अभिमान आहे आणि आम्हा लोकांना समाधान आहे त्या गोष्टीचं. सो आम्ही लोकांनी तर खूप एन्जॉय केली, तुम्ही लोकांनी ती बघितली असेलच. I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि तुम्ही सुद्धा नक्की एन्जॉय केला असेल. तर आता मी थांबतोय इथेच, आपण पुन्हा एकदा भेटू नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत हा ब्लॉग पुन्हा जा, लाईक शेअर करा आणि एन्जॉय करा.